तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना ही तर माहित असेल. या योजनेअंतर्गत मित्रांनो आता महत्त्वाचे बदल करण्यात आलेले. आता या योजनेअंतर्गत जवळपास 50,000 रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान इथे प्रत्येक शेतकरी बांधवांना देण्यात येणार आहे. नक्कीच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या शेतकरी बांधवांना महत्त्वाची ठरू शकते. यामध्ये कोणते शेतकरी लाभार्थी पात्र असू शकते त्याचबद्दलची A to Z माहिती आजच्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याबद्दलचा ऑफिशियल GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्या GR मध्ये काय महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे, कोणत्या शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत 50,000 रुपयाचा लाभ इथे दिला जाणार आहे त्याची संपूर्ण माहिती त्या GR मध्ये दिलेली आहे. चला तर या GR ची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता त्याबद्दलचा ऑफिशियल GR इथे पाहू शकता. दिनांक 5 मार्च 2024 ऑफिशियल GR आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना याबद्दलचं शुद्धीपत्रक या अशा प्रकारे दिलेलं आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ या योजनेअंतर्गत अल्पमुदत पीक कर्जाची पूर्ण परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या रकमेनुसार जास्तीत जास्त 50,000 रुपयापर्यंत प्रोत्साहनपर लाभ या योजनेअंतर्गत देण्यात येतो. तथापि कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकांसाठी एका आर्थिक वर्षात 2 वेळा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषानुसार त्याची विहित मुदतीस परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सदर योजनेचा लाभ इथे मिळण्याबाबत माननीय लोकप्रतिनिधींनी केलेली विनंती विचारात घेऊन केवळ कोल्हापूर जिल्ह्याकरिता शासन कार्यनियमावली मधील कलम 29(1) च्या तरतुदीनुसार उक्त योजनांच्या दिनांक 29/7/2022च्या शासन निर्णयानुसार योजनेचा तपशील यामध्ये नमूद असलेल्या मूळ तरतुदीमध्ये पुढील प्रमाणे इथे बदल करण्यात आले. तर बदल काय करण्यात आलेला आहे, यामध्ये अल्पमुदत कर्ज दिनांक 30 जून 2018 पर्यंत परतफेड केलेल्या असलेल्या सन 2018-19 या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज 30 जून 2019 पर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास सन 2019-20 या वित्तीय वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्ज 31 ऑगस्ट 2020 पर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास अथवा सन 2017-18, 18-19 आणि 20-19-20 या तिन्ही वित्तीय वर्षात बँकेच्या मंजूर धोरणाच्या अनुषंगाने पीक कालावधीनुसार कर्ज उचल दिनांक, बँकेच्या धोरणानुसार कर्ज परतफेडीचा देय दिनांक हे दोन्ही दिनांक विचारात घेऊन यापैकी परतफेडीचा जो दिनांक नंतरचा असेल त्या दिनांकापूर्वी कर्जाची पूर्ण परतफेड इथे मुदल प्लस व्याज इथे केली असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी 2018-19, 19-20 या वर्षात घेतलेल्या अल्पमुदत कर्जाच्या मुदल रकमेवर जास्तीत जास्त 50,000 रुपयापर्यंत लाभ इथे देण्याचा इथे निर्णय घेतलेला आहे. याबद्दलची मान्यता इथे देण्यात आलेली आहे. तर सदर शासन निर्णयात वरील प्रमाणे केलेले अंशतः बदलामुळे उक्त योजनेअंतर्गत नव्यानं पात्र ठरणाऱ्या कर्ज कर्ज खात्यांचा पीक कर्ज उचल दिनांक व कर्ज परतफेड दिनांक याबाबत सहकारी विभागांच्या अखत्यारीतील क्षेत्रीय कार्यालयातील कार्यरत लेखापरीक्षकांकडून तपासणी करून त्यांनी तसे प्रमाणित केल्यानंतर सदर कर्ज खात्यांना योजनेतील बदलानुसार इथे लाभ दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे यामध्ये महत्त्वाचा बदल इथे करण्यात आला. आता यामध्ये जवळपास 17, 18, 18, 19, 19, 20 अशा तिन्ही वर्षामध्ये ज्या पण शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेले असेल त्या संपूर्ण शेतकऱ्यांचं कर्ज इथे जास्तीत जास्त 50,000 रुपयापर्यंत माफ करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेतला होता. त्याबद्दलचा ऑफिशियल GR पण इथे काढण्यात आलेला आहे. तर नक्की आपल्या शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची माहिती महत्त्वपूर्ण ठरू शकते. यामध्ये अल्पमुदत जे काही पीक कर्ज घेतलेले असेल शेतकऱ्यांना त्या संपूर्ण शेतकऱ्यांचं कर्ज इथे माफ करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाची माहिती होती. नक्की शेतकरी बांधवांना या योजनेचा, या महत्त्वपूर्ण माहितीचा फायदा झाला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.